पुण्यफल प्राप्त्यर्थम गोत्राचा उल्लेख करा. नसेल माहित तर कश्यप म्हणा. म्हणा कश्यप गोत्र. स्वतःचं पूर्ण नाव घ्या. म्हणा नाम मे अहम मम सकल कुटुंब नाम द्विपाद चतुष्पाद सहितानाम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धिर्थम समस्त मंगल प्रीत्यर्थम समस्त अभ्युदयार्थम समस्त दुरित शांत्यर्थम रविवासरे शुक्लपक्षे अश्विन नवरात्रे भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी राक्षस वेताळादी भय उपद्रव निरसनार्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादी सकल ग्रहपीडा शांत्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप निरसनार्थम राजद्वारे जयप्रीत्यर्थम श्रीयंत्रस्थ पूजनम व्यवहार लाभम वर्धनम तथा च ज्ञात अज्ञात समस्त दोष पीडा परिहार पूर्वकम आदरणीय श्री गुरुप्रणाली सहित श्री तुळजाभवानी, ज्याची कुलदैवत जी असेल त्याचा उल्लेख करायचा आहे.
अश्विन नवरात्रे भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी राक्षस वेतालादी दुरुपद्रव नेसनार्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादी सकल ग्रहपीडा आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक विविध राजद्वारे
श्री तुळजाभवानी श्री कुलदैवत जेजुरी खंडोबा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी श्रीयंत्रस्थ पूजनम अखंड अचंचल अभेद्य भक्तिसेवा सानिध्यम प्राप्त्यर्थम यथाशक्ती यथाज्ञानेन मिलितोपचार अहम करिष्ये. सोडून द्या.
सोडून द्या बाजूला, ताडपत्रीवर सोडून द्या बाजूला.
आता आपण देवीला विनंती करणार आहे.
सोडा आणि हात पुसा स्वच्छ रुमालाने. पटकन आवरा.
म्हणा, हात जोडायचे आता.
हात जोडा, लगेच सोडायचा, हात जोडायचे. बघा.
म्हणा करीत आहोत तरी हे माते या बालकाला सांभाळून त्याला आयु, आरोग्य, ऐश्वर प्रदान करावे व आमच्या परिवाराला सुख, समृद्धी, ज्ञान देऊन आमच्यावर अनुग्रह करावा, ही आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता अगोदर अष्टगंध घ्यायचा आहे आणि.